केवढं आणलं मशीन?
हे पन्नास हजाराचं आहे.
बरं, काय काय कामं करतं?
आपलं हे रोटा, त्याला सरी आपलं मोगडा आहे, आऊत सरकीत हाणायला चांगलं आहे बा.
हां हां.
म्हणजे बैलापेक्षा परवडणारी वस्तू आहे एक.
बरं बरं. हां हां. आणि रुंदी किती होती त्याची? कमी जास्त करता येते का?
रुंदी चार फुटा प- पाच फुटी सरकीत झालं तर चार फूट त्याला अजून पाती बी येते साईडला काढून ठेवले त्यात सध्या.
हं, हं, हं.
तर ते पाच फुटी पोहत चलत.
पाते वाढवता पण येते त्याचे.
हा, अजून एक एक पात टाक टाकता येतं त्याला.
हां हां हां.
त्यासोबत आवते मोगडा आहे, लोखंडी चाकं भेटते.
हां हां हां. बैलापेक्षा चांगलं आहे बुवा.
हा, बैलापेक्षा अतिउत्तम म्हणजे एकदम मस्त.
हां हां हां.